असं आहे की वाल्मिक कराड हा गेले 20-22 दिवस सरकारला मिळत नव्हता. खूप मोठं सरकार अशा पद्धतीचा आव आणत होतं की आम्ही वाल्मिक कराडला सगळ्या ठिकाणी जाऊन शोधतोय, आम्ही त्याची प्रॉपर्टी जप्त करतोय, आम्ही घरच्या लोकांना ताब्यात घेतोय आणि सरकार किती कर्तव्यदक्ष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सरकारचा होता. परंतु सरकारवर चारी बाजूने ज्या वेळेला झोड उठायला लागली, चारी बाजूने आरोप व्हायला लागले, अनेक भागातून मोर्चे निघायला लागले, त्यानंतर काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्यांचं नाव घेतलं जातं की त्या वाल्मिक कराडला पूर्णपणे ज्यांचा पाठिंबा आहे किंवा हे वाल्मिक कराड एवढा जो काही गुंड झाला त्याचा संपूर्ण आशीर्वाद ज्या मंत्री धनंजय मुंडेंचा आहे असं सांगितलं जात होतं, त्या दोघांची भेट काल सह्याद्री अतिथीगृहावर मुंबईमध्ये झाली. त्या दोघांची भेट झाली आणि पोलीस जर सगळे नाकेबंदी करून होते तर वाल्मिक कराड स्वतःहून सरेंडर झाला, स्वतःहून शरण झाला, पोलीस स्टेशनमध्ये गेला. मला आता बातम्या बघायला मिळाल्या नाहीत. तर वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला येण्यापूर्वी काहीतरी मोठा फौज फाटा तिथं पुण्याच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर होता, स्वतः DYSP दर्जाचे अधिकारी तिथं होते आणि वाल्मिक कराड हा सरळ सरळ हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शरण येतो. हा शरण येणं हे खऱ्या अर्थानं तो शरण आलाय का काल सह्याद्री अतिथीगृहावर दोन नेत्यांची भेट झाली त्याचा हा परिणाम आहे, याचा महाराष्ट्र शोध घेईल.
साहेब, सुरेश
आपल्याला वाटतं की वाल्मिकी कराडला जाणीवपूर्वक लपवून ठेवलं होतं,
मला माहित नाही जाणीवपूर्वक लपवून ठेवलं होतं की नव्हतं, पण जाणीवपूर्वक हजर मात्र केलं जात नव्हतं असा संशय आता येतोय. ज्या अर्थी तो स्वतःहून आता शरण आला त्या अर्थी तो हजर का होत नव्हता, म्हणजे तो कुठेतरी तिथे जवळच होता, <laughs> जवळच होता आणि तो पोलिसांना मिळत नव्हता कसा. पण मागच्या 4-2 घटना सुद्धा मी सांगत नाही, हे असंच झालं. पोलीस शोधतायत शोधतायत शोधतायत, ते अक्षय शिंदेपासून जे बलात्कार झाला असा शाळेमध्ये तिथपासून बघितलं तर अक्षय शिंदेला शोधतायत नाही, अक्षय शिंदे मिळाला कल्याणमध्ये, तिथेच अंबरनाथमध्येच, आणि म्हणून संशय घ्यायला जागा आहे.
साहेब, सुरेश धस असं म्हणतात की धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद सोडावं आणि ते एकनाथ शिंदेनी घ्यावं. काय एकंदरीत आपलं?
आता धनंजय मुंडेंनी सोडावं आणि एकनाथ शिंदेनी घ्यावं. काल परवा तर मला वाटतं सुरेश धस म्हणतोय की ते पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी घ्यावं, आता तर ते एकनाथ शिंदेनी घ्यावं असं म्हणतात. मला कोणी घ्यावं मंत्रीपद याच्यामध्ये काडीचाही रस नाही, फक्त धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवू नये हे मात्र नक्की.
कारण गेल्या 2-3 महिन्यात बीडमध्ये झालेले गुन्हे किंवा 40 एक गुन्हे झालेले अत्याचार.
असं आहे की बीडमध्ये माझ्याकडे जी सगळी माहिती आली ती गेल्या 11 महिन्यामध्ये 45 खून झाले.
45 खून झाले. अनेक महिलांच्या त्या ठिकाणी म्हणजे विनयभंगाच्या घटना वगैरे अनेक झाल्या. 2 नंबरचे धंदे अनेक बाहेर पडले. आता हे जर बघितलं तर गेले जवळजवळ 7.5 वर्ष या राज्याचं गृहमंत्रीपद कोणाकडे आहे, सत्ता कोणाकडे आहे, सत्तेमध्ये कोण आहे, आणि अशा घटना घडतात, हे दुर्दैवी आहे.
मंत्री दिले जात नाही, नेमकं कारण काय असावं?
नाही, आता असं आहे की पालकमंत्री दिले जात नाही, पहिल्यांदा मंत्री दिले नाहीत, नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार बरोबर अधिवेशनाच्या आदल्या दिवशी केला आणि संपूर्ण अधिवेशन हे एकाही मंत्र्याला म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं खातं न देता 42 मंत्र्यांपैकी फक्त घटनात्मक दृष्ट्या मुख्यमंत्र्यांच्याकडे खातं होतं, उरलेले 41 मंत्री हे बिनखात्याचे होते. हा जसा विक्रम झाला तशाच पद्धतीनं 26 जानेवारीपर्यंत झेंडावंदनाला पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कराव्याच लागतील म्हणून होतील, तोपर्यंत काही केल्या नाहीत तरी काही अडचण भासणार नाही. अधिवेशन मंत्र्यांच्या खात्याशिवाय जाऊ शकतं, बिनखात्याचे मंत्री, तसंच बिल पालकमंत्र्यांच्या ऐवजी जिल्हे चालू शकतात. सरकारने एक नवीन फॉर्म्युला काढलेला दिसतोय. स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मला असं वाटतं की 2 महिन्यात लागतील, कारण 22 तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या निवडणुकांसंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय होणार होता ती तारीख माझ्या माहितीप्रमाणे आता अलीकडं सुप्रीम कोर्टाने जाहीर केली आहे. मला असं वाटतंय की कुठेतरी हे निवडणुका लावण्याचाच हा डाव आहे असं मला वाटतं.
म्हणजे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत किंवा मार्च परीक्षांच्या अगोदर.
नाहीतरी यंदा पावसाळ्यापूर्वी निवडणुका नक्की होतील.